मित्र हो, मी सांगतोय ती बारा लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसत असतील तर समजून जा की तुमच्या रक्तातील साखरेची पातळी ही नॉर्मल आहे, नियंत्रणामध्ये आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, अन्यथा तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटा होईल, तुमचे गैरसमज होऊन बसतील. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, हल्ली आपण बघतोय डायबिटीस अर्थात मधुमेह या आजाराचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. घरटी एक तरी व्यक्ती आपल्याला डायबिटीस या आजारानं ग्रस्त झालेली दिसून येतेच येते. डायबिटीस हा आजार अत्यंत गंभीर स्वरूपाचा आजार मानला जातो, कारण या डायबिटीसला जर आपण वेळेवर नियंत्रण ठेवलं नाही, त्याला वेळेवर आपण निदान केलं नाही आणि योग्य उपचार, आहार, जीवनशैली, व्यायाम याच्यामध्ये सकारात्मक बदल केले नाहीत तर डायबिटीस तुमच्या शरीरातल्या सगळ्या महत्त्वाच्या अवयवाला खराब करून टाकतो आणि तुमचं आयुष्यमान कमी होतं, तुमच्या आयुष्याची प्रत अर्थात क्वालिटी खराब होऊन जाते. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये सांगितलेली लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसत असतील तर आपण बिनधास्त राहू शकतो, कुठलीही काळजी करायची आपल्याला गरज नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी फक्त लक्षणं सांगणार नाही तर त्याच्या मागचं शास्त्रीय कारण देखील तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून ते तुमच्या बुद्धीला चांगल्या प्रकारे पटलं जाईल. यासोबतच रक्तातील साखरेची तपासणी जेवणाच्या आधी आणि जेवणाच्या नंतर किती असावी, एच बी ए वन सी ची तपासणी किती असावी आणि या दोन्हीही तपासणीचं डायबिटीसच्या निदानामध्ये नेमकं काय महत्व आहे हे देखील मी तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सविस्तर सांगणार आहे. मित्र हो, सगळ्यात पहिलं चांगलं लक्षण आहे ते म्हणजे दिवसभर तुमच्या शरीरामध्ये अतिशय चांगली ऊर्जा अर्थात एनर्जी संचारलेली असते. सगळी कामं तुम्ही कुठलाही थकवा, अशक्तपणा न येता चांगल्या प्रकारे करू शकता. अगदी दिवसभराची कामं करून सुद्धा रात्रीच्या वेळेला तुम्ही चांगल्या प्रकारे चुस्त राहू शकता, मस्त राहू शकता. असं जर असेल तर समजून जा की तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित आहे. असं का बरं? कारण जेव्हा तुमच्या रक्तातील साखरेची पातळी वाढते तेव्हा काय होतं की रक्तामध्ये साखर जास्त प्रमाणामध्ये साचून राहते, ती पेशींच्या पर्यंत पोहोचवली जात नाही आणि त्याच्यामुळं तुमच्या ज्या मांसपेशी आहेत त्यांना व्यवस्थित इंधन अर्थात जी ऊर्जा ग्लुकोजच्या माध्यमातून मिळणार आहे ती मिळत नाही आणि त्या मांसपेशी खूप लवकर थकून जातात. त्यामुळे तुम्हाला थोडं जरी काम केलं, थोडी जरी हालचाल केली तर लगेचच थकवा यायला लागतो. त्यामुळं जर एनर्जी लेवल तुमची चांगली असेल, ऊर्जा चांगली असेल तर तुमच्या रक्तातील साखर चांगली असण्याची शक्यता आहे. दुसरं चांगलं लक्षण आहे ते म्हणजे तुमची विचार करण्याची क्षमता चांगली आहे. तुम्हाला कधीही विसरभोळेपणा येत नाही, शॉर्ट टर्म मेमरी लॉस अजिबात तुमचा होत नाही. बऱ्याचदा साखर वाढल्यानंतर काय होतं की मेंदूची कार्यक्षमता कमी होते, त्यामुळे लक्षात राहत नाही सकाळी काय खाल्लं होतं, काल काय खाल्लं होतं, कोणी भेटायला आलं होतं, हे लक्षात राहत नाही. किंवा एखादं नाव किंवा एखादं ठिकाण पटकन आपल्याला आठवत नाही. का बरं असं होतं? कारण आठवणं, मेमरी किंवा विचार करणं, तर्क करणं हे सगळी कोणाची कामं आहेत? मेंदूची कामं आहेत. आणि जेव्हा रक्तातील साखर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते तेव्हा मेंदूचं जे काम आहे, तिथले जे रासायनिक अभिक्रिया आहे त्या कुठेतरी बिघडून जातात आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला शॉर्ट टर्म मेमरी लॉस म्हणजेच थोड्या वेळापूर्वी ज्या घटना घडल्या त्या आपल्याला व्यवस्थित आठवत नाही. आणि जर तुमची ही शक्ती चांगली असेल, स्मरणशक्ती चांगली असेल, विचार करण्याची, तर्क करण्याची शक्ती चांगली असेल आणि स्पष्ट असेल तर समजून जा की तुमच्या रक्तातील साखरेची पातळी चांगली असण्याची शक्यता आहे. दुसरं चांगलं लक्षण आहे ती म्हणजे तुमच्या डोळ्याची दृष्टी अतिशय चांगल्या प्रकारे असते. तुमच्या डोळ्यावर कधीही पडदा येणार नाही, तुम्हाला धुसर किंवा अस्पष्ट अजिबात दिसणार नाही. हा, ज्या लोकांना अगोदरपासूनच चष्मा आहे, लांबचा असेल किंवा जवळचा असेल तर हा भाग वेगळा, परंतु साखर जेव्हा रक्तातील वाढते तेव्हा काय होतं की डायबेटिक रेटिनोपॅथी नावाचा आजार होतो. जेव्हा रक्तातील साखर वाढते तेव्हा आपल्या डोळ्याला देखील व्यवस्थित चांगला रक्तपुरवठा होत नाही, तिथल्या रक्तवाहिन्या अरुंद होतात, चा परिणाम म्हणून त्या डोळ्याच्या मध्ये असणाऱ्या रेटायना किंवा इतर ज्या पेशी आहेत त्यांचं व्यवस्थित पोषण होत नाही आणि त्यामुळे आपल्याला दृष्टीमध्ये अडचण यायला लागते. तुम्ही बघा, जर डायबिटीस कंट्रोलमध्ये नसेल आणि तुम्ही डोळ्याच्या डॉक्टरांकडे गेलात तर बरोबर सांगतात की तुमचे डोळे आता खराब झालेले आहेत, तुम्हाला कॅटरॅक्ट झालाय किंवा ग्लाउकोमा झालाय किंवा अजून काय झालंय, ऑपरेशन करावं लागतं. तर हे एक महत्वाची गोष्ट आहे. चौथं महत्वाचं चांगलं लक्षण आहे ते म्हणजे तुमची तहान आणि भूक नॉर्मल असणं. पहिली जशी तहान होते, पहिली जशी भूक होते तशीच भूक आहे, त्याच्यामध्ये अजिबात काही कमी जास्त झालेलं नाही. बऱ्याचदा डायबिटीसमध्ये काय होतं, रक्तातील साखर वाढल्यामुळं तुमच्या किडनीच्या माध्यमातून रक्तातील साखर किडनी काय करते की जास्तीत जास्त बाहेर काढून टाकण्याचा प्रयत्न करते आणि याचा परिणाम म्हणून तुम्हाला लघवीचं प्रमाण जास्त वाढतं आणि त्यामुळे पाण्याचं प्रमाण शरीरातलं कमी होतं आणि परिणामी तुम्हाला वारंवार तहान लागायला लागते, वारंवार भूक लागायला लागते. का बरं? कारण तुमचं शरीर थकलेलं असतं, मांसपेशी थकलेले असतात, कारण मांसपेशींच्या पर्यंत व्यवस्थित ग्लुकोज घेऊन गेलं जात नाही आणि त्याचा वापर इंधनासाठी केला जात नाही आणि त्यामुळे मांसपेशी लवकर थकतात. मग लगेचच तुम्हाला भूक लागल्यासारखी वाटते, आता खाल्लं की लगेच खावं, म्हणजे खाव खाव होणं किंवा जास्त पाणी प्यावंसं वाटणं किंवा नॉर्मलपेक्षा तहान कमी होणं किंवा नॉर्मलपेक्षा भूक कमी होणं हे देखील त्याच्यामध्ये डायबिटीस असल्याचं लक्षण असू शकतं. परंतु जर तुमची तहान आणि भूक नॉर्मल असेल, वेळेवर तुमचं जेवण असेल, भूक चांगली लागत असेल तर तुम समजून जा रक्तातील साखरेची पातळी तुमच्या नियंत्रित आहे. पाचवं लक्षण आहे, जर तुम्हाला कधी शरीरावर कुठेही जखम झाली, छोटी असेल मोठी असेल, अजून काही कुठं लागलं असेल किंवा एखादं ऑपरेशन झालं असेल तर तुमच्या त्या जखमा अतिशय चांगल्या प्रकारे लवकर भरून येतात, त्या चिघळत नाहीत. त्याच्यामध्ये पाणी भरणं, पू भरणं किंवा त्या रापणं असा प्रकार अजिबात होत नाही जेव्हा तुमच्या रक्तातील साखर ही नियंत्रित असते. परंतु जेव्हा ही वाढते तेव्हा ही वाढलेली साखर रक्तामध्ये त्या जखमेमध्ये जास्त प्रमाणामध्ये आढळून येते आणि ही साखर तिथं असणारे जे जीवजंतू आहेत, बॅक्टेरिया आहेत, जीवाणू आहेत, विषाणू आहेत, यांच्या वाढीसाठी पोषक वातावरण तयार करते. त्यामुळं तिथला संसर्ग लवकर आटोक्यात येत नाही आणि ती जखम लवकर भरूनच येत नाही. त्यामुळे जखमा जर व्यवस्थित भरून येत असतील तर समजून जा रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित आहे. सहावं लक्षण आहे तुमची पचनशक्ती एकदम चांगली टकाटक आहे. तुम्हाला कधी अपचन होत नाही, गॅस होत नाही, ढेकरा येत नाही, करपट ढेकर ढेकरा येत नाही, मळमळ उलटी नाही, कधी पोटदुखी होत नाही, कधी लूज मोशन होत नाही किंवा पचनशक्तीचा कुठलाच आजार तुम्हाला कधी होत नाही. हा, जर समजा कधी काहीतरी खाण्यात आलं, बाहेरचं काहीतरी पिण्यात आलं, काहीतरी इन्फेक्शन झालं, तेवढ्यापुरतं जर तेवढा त्रास झाला आणि लगेचच तो कंट्रोल झाला, हा भाग वेगळा आहे. कारण दरवेळी पोट बिघडलं म्हणजे रक्तातील साखर वाढली असंही नसतं. जेव्हा वारंवार तुमचं पोट बिघडतंय कुठल्याही विशेष कारणाशिवाय तेव्हा लक्षात घ्या की तुमच्या रक्तातील साखरेची पातळी वाढलेली असू शकते. परंतु जर पचनशक्ती तुमची चांगली नॉर्मल असेल तर समजून जा रक्तातील साखर ही नियंत्रित आहे. सातवं महत्वाचं लक्षण आहे रात्रीच्या वेळी शांत समाधानकारक गाढ झोप लागणं. सकाळी उठल्यानंतर फ्रेश वाटणं, झोप आता चांगली झाली, आता उठावं, आपण आपलं काम सुरू करावं अशी भावना असणं हे देखील रक्तातील साखर नॉर्मल असण्याचं लक्षण आहे. कारण जेव्हा रक्तातील साखर वाढते तेव्हा तुमची झोप देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये डिस्टर्ब होते. तुम्हाला रात्रभर शांत झोप लागत नाही, पडलं की लवकर झोप लागत नाही, मध्येच जाग येते आणि अचानक तुम्हाला निद्रानाश व्हायला लागतो. इतके दिवस तुमची झोप चांगली होती, परंतु आता जेव्हा रक्तातील साखर वाढायला लागली तेव्हा झोपेमध्ये तुमच्या डिस्टर्बन्सेस यायला लागतात. त्यामुळे लक्षात ठेवा, झोप जर तुमची व्यवस्थित असेल, शांत गाढ लागत असेल, इतर कुठल्याही कारणाशिवाय, जर समजा कधी टेन्शन असेल, काही दुखत असेल किंवा काही महत्वाचं काम असल्यामुळे तुम्हाला झोप लागत नसेल तर हा भाग वेगळा आहे, लक्षात घ्या. म्हणजे झोप लागली नाही म्हणजे लगेच रक्तातील साखर वाढली असं देखील नाही. आता मी जी ही बारा लक्षणं सांगणार आहे त्याच्यापैकी जास्तीत जास्त लक्षणं जर सातत्यानं तुमच्यामध्ये दिसून येत असतील तर समजून जा की तुमची रक्तातील साखर ही नॉर्मल आहे. आठवं लक्षण आहे, जर तुमचं मन सतत प्रफुल्लित असेल, आनंदी असेल, तुमचा मूड सतत चांगला असेल, उत्साही असेल तर समजून जा रक्तातील साखर चांगली आहे. कारण जेव्हा रक्तातील साखर वाढते तेव्हा आपल्या मानसिकतेमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल होतात. मग चिडचिड होणं, जास्त रागराग होणं, कशामध्ये मन न लागणं, सतत उदास होणं, मूड स्विंग होणं, म्हणजे कधीतरी उदास वाटतंय, कधीतरी चांगलं वाटतंय, कधी आनंदी, कधी दुःखी, मनामध्ये निगेटिव्ह विचार यायला लागतात. हा वाढलेला साखरेचा दुष्परिणाम आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुमचं मन नेहमी आनंदी प्रफुल्लित असेल, कुठलंही ताणतणाव तुम्ही जास्त घेत नसाल, चांगल्या प्रकारे तुम्ही सकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये येत असतील तर समजून जा की तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित असण्याची शक्यता जास्त आहे. यासोबतच अजून एक महत्वाचा मुद्दा असतो, ज्या लोकांना जास्त ताणतणाव असतो, स्ट्रेस असतो, जे सतत उदास असतात, त्यांच्या रक्तातील साखर वाढण्याची शक्यता ही देखील जास्त असते. नववं चांगलं लक्षण आहे तुमच्या लघवीच्या वेळा आणि लघवीचं प्रमाण अतिशय चांगलं असणं. जर तुम्हाला तुमच्या लघवीच्या वेळा पहिल्यासारख्याच आहेत, लघवीचं प्रमाण देखील पहिल्यासारखंच आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल झाला नसेल तर रक्तातील साखर नियंत्रित आहे समजून जा. पण जेव्हा रक्तातील साखर वाढते तेव्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे आपली किडनी रक्तातील साखरेला कमी करण्याच्यासाठी लघवीच्या माध्यमातून बाहेर काढून टाकण्याच्यासाठी लघवीचं प्रमाण वाढते, किडनी देखील थकून जाते. त्यामुळे बहुतांशी वेळेला जेव्हा रक्तातील साखर अनियंत्रित असते डायबिटीसच्या पेशंटमध्ये तेव्हा त्यांच्या किडन्या खराब होण्याची शक्यता देखील असते, ज्याला आपण डायबेटिक नेफ्रोपॅथी असं म्हणतो. त्यामुळे जर तुम्हाला वारंवार लघवी येत नसेल, लघवीचं प्रमाण व्यवस्थित असेल, लघवी व्यवस्थित कंट्रोल होत असेल, रात्रीच्या वेळेला खास करून तुमची लघवी पहिल्यासारखीच एक वेळा दोन वेळा होत असेल, नॉर्मल असेल, तर समजून जा की रक्तातील साखर ही नियंत्रित आहे. परंतु आता पावसाळा सुरू झालाय, जेवढे जास्त पाणी प्याल तेवढे तुमची लघवी होईल. अशा वेळी लगेचच म्हणायचं का मला शुगर झाली, असं देखील नाही. थंडीच्या दिवसामध्ये देखील लघवीचं प्रमाण वाढतं, परंतु सातत्यानं लगेच लक्षात येतं, आपल्या शरीर लगेच सिग्नल देतं, अरे काहीतरी गडबड आहे. आपण जर बारकाईने लक्ष दिलं तर असं होत नव्हतं, वारंवार लघवी व्हायली. मग एक शंका दूर करण्यासाठी साधी तपासणी करा, साखरेची तपासणी, रॅन्डम ब्लड शुगर लेवल करा आणि त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येऊन जाईल मी काय कशी करायची, कुठली कुठल्या वेळेला करायची, किती रिपोर्ट असावे, हे देखील मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा, लघवी जर नॉर्मल असेल तर रक्तातील साखर नॉर्मल असण्याची शक्यता जास्त आहे. दहावं महत्वाचं लक्षण, जर तुमच्या हातापायामध्ये कधी मुंग्या येत नसतील, बधिरता होत नसेल, कधी तुमच्या तळपायामध्ये तळहातामध्ये आग पडत नसेल, हातपाय दुखत नसतील वारंवार, तर समजून जा की तुमच्या रक्तातील साखर ही नॉर्मल आहे. कारण जेव्हा रक्तातील साखर वाढते तेव्हा मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या ज्या नर्व्स म्हणजे चेतापेशी आहेत, चेतासंस्था आहे, ती देखील धोक्यात येते. तिथून जाणारे सिग्नल कुठेतरी बिघडून जातात, त्यामुळे बधिरता येते किंवा आग भगभग करायला लागतं, अगदी गरम लागायला लागतात तळपाय तळहात अशा प्रकारे, किंवा तिथं मुंग्या यायला लागतात. आता खूप वेळ बसल्यानंतर मुंग्या येतात, मग लगेच शुगर झाली असं आहे का? अजिबात नाही. चालता फिरता किंवा हातात वजन घेतल्यानंतर किंवा कंटिन्यू सातत्यानं जर तुमच्या पायामध्ये मुंग्या येत असतील, आग पडत असेल, तर तेव्हा रक्तातील साखर वाढण्याची शक्यता असेल. परंतु जर अशा प्रकारचं कुठलं लक्षण नसेल, तुमच्या मांसपेशी चांगल्या मजबूत तंदुरुस्त असतील, ताकदवर असतील, त्या थकत नसतील, तर अशा वेळी ती साखर नॉर्मल आहे. अकरावं महत्वाचं चांगलं लक्षण आहे ते म्हणजे तुमच्या शरीराचं वजन हे सातत्यानं स्थिर आहे, कॉन्स्टंट आहे. म्हणजे बघा तुम्ही अडुसष्ट सत्तर अडुसष्ट सत्तर असंच वजन असतं. अशा वेळी समजून जा की तुमच्या रक्तातली साखर नियंत्रित असण्याची शक्यता आहे. पण पण जेव्हा तुमचं वजन कुठल्याही विशेष प्रयत्नाशिवाय, डाएटिंग न करता किंवा वेगळं काहीही न करता, औषध गोळी न करता, व्यायाम न करता जेव्हा विनाकारण वजन कमी होतं तेव्हा समजून जायचं की कुठेतरी गडबड असू शकते, रक्तातील साखर वाढलेली असू शकते. त्यामुळे वजन जर सातत्यानं स्थिर असेल तर तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित असण्याची शक्यता आहे. आणि बारावं महत्वाचं चांगलं लक्षण आहे, जर तुम्हाला वारंवार कुठलाही इन्फेक्शन म्हणजे संसर्ग होत नसेल, म्हणजे हिरड्याचा संसर्ग आहे, हिरड्यातून पू येणं, रक्त येणं विनाकारण, किंवा लघवीच्या ठिकाणचं खाज सुटणं, किंवा लघवीच्या ठिकाणी काहीतरी इन्फेक्शन होणं किंवा जखमा होणं, किंवा तुम्हाला सतत वारंवार त्वचेचे आजार होणं आणि ते लवकर बरे न होणं, अशा वेळी देखील समजून जायचं की तुमच्या रक्तातील साखर वाढलेली असू शकते. त्याचं कारण मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा रक्तातील साखरेची पातळी जास्त वाढते तेव्हा तिथं असणाऱ्या जंतूंना पोषक वातावरण तयार होतं, त्यामुळे तिथला संसर्ग कमी होत नाही, किंबहुना तो वरचेवर वरचेवर वाढायला लागतो, वारंवार तो आपल्याला व्हायला लागतो. एकूणच साखर वाढल्यानंतर आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती म्हणजेच इम्युनिटी कमी होते, आजाराच्या विरुद्ध लढा देण्याची जी क्षमता आहे ती कमी होते आणि याचा परिणाम म्हणून आपण वारंवार आजारी पडायला लागतो. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुम्ही वारंवार आजारी पडत नसाल, वारंवार कुठले इन्फेक्शन होत नसेल तर अशा वेळी देखील तुमच्या रक्तातील साखर नॉर्मल असण्याचं ते चिन्ह आहे, लक्षण आहे. तर नक्कीच मित्र हो, या बारा लक्षणांच्या पैकी जास्तीत जास्त लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसून येत असतील तर तुमच्या रक्तातील साखर ही नॉर्मल आहे. आता पाहूया पुढचा महत्वाचा मुद्दा की रक्तातील साखरेची पातळी नेमकी किती असावी. तर जेवणाच्या आधी म्हणजे उपाशी पोटी साधारण बारा तासाचा उपवास केल्याच्या नंतर सकाळी जेव्हा तुम्ही साखर तपासता तेव्हा ती साखर साधारण सत्तर ते एकशे वीस मिलीग्रॅम पर डेसिलिटर असली पाहिजे. आणि जेवण झाल्याच्या नंतर दीड ते दोन तासांनी, त्याला आपण पोस्ट प्रँडियल किंवा पोस्ट मील शुगर असं म्हणतो, ही साखर ही साधारण एकशे चाळीस ते एकशे ऐंशी मिलीग्रॅम पर डेसिलिटर इथली इतकी असणं अपेक्षित असतं. परंतु जेव्हा तुमचं ती साखर एकशे नव्वद दोनशे पर्यंत जाते आणि ती वारंवार असते, कधीतरी एकदा तपासली आणि दोनशे गेली, काहीतरी गोड खाल्ले, नो प्रॉब्लेम, लगेच तुम्हाला शुगर झाली असा अर्थ होतो का? नाही. पण सातत्यानं जेव्हा तुम्ही पंधरा दिवसाला महिन्याला चेक करता, विशेष गोड पदार्थ न खाता देखील तुमच्या रक्तातील साखर ही सातत्यानं एकशे ऐंशी दोनशेच्या मध्ये असेल जेवणानंतरची, आणि जेवणाच्या आधीची म्हणजे उपाशी पोटीची ही एकशे तीस एकशे चाळीस असेल तर समजून जा की तुम्ही प्री डायबेटिक आहात, म्हणजे तुम्हाला डायबिटीसची सुरुवात झालेली असू शकते. याच्यामध्ये अजून एक महत्वाची तपासणी असते, ती अतिशय विश्वसनीय मानली जाते, ती म्हणजे एच बी ए वन सी. याच्यावरती आपण अतिशय चांगला व्हिडिओ बनवला, तुम्ही कुणी पाहिला नसेल तर तो आवर्जून पहा. सविस्तर एच बी ए वन सी बद्दल मी बोललोय. आता ही एच बी ए वन सी ची तपासणी विश्वसनीय आणि महत्वाची का बरं आहे? कारण कारण ही तपासणी आपल्या शरीरातील मागच्या तीन महिन्यातील साखरेचा कंट्रोल सांगते. काय होतं की बऱ्याचदा आपण जेव्हा रक्तातील साखर जेवणाच्या आधी जेवणाच्या नंतर तपासायची असते तेव्हा आवर्जून तो पेशंट काय करतो, गोड अजिबातच खात नाही, त्यामुळे ती नॉर्मल येते किंवा कमी येते, मग तिथं कुठेतरी गफलत होते, डॉक्टरांना तिथं कन्फ्युजन होतं. अशी चूक एच बी ए वन सीच्या बाबतीमध्ये होत नाही, कारण एच बी ए वन सी ही ऑथेंटिक विश्वसनीय आहे. मागच्या तीन महिन्यामध्ये तुम्ही सरासरी काय काय खाल्ले काय नाही, त्या खाल्लेल्या साखरेचं रूपांतर ऊर्जेमध्ये कशा प्रकारे केले, ती किती प्रकारे किती चांगली ती किती चांगल्या प्रकारे तुमच्या शरीरानं इन्सुलिननं पँक्रियाजनं कंट्रोल केली, याचा आपल्याला अभ्यास करून देणारी ही एच बी ए वन सीची तपासणी आहे. साधारण साडे सहा पॉईंट पाचच्या आत जर असेल तर समजून जा की तुमच्या रक्तातील साखरेवर चांगलं नियंत्रण आहे. परंतु जेव्हा ही सहा पॉईंट पाचच्या पुढे जाते सात पर्यंत जाते, सव्वा सात साडेसात पर्यंत जाते, तेव्हा तुम्ही प्री डायबेटिक असता. आणि जेव्हा याच्याही पेक्षा जास्त आठ नऊ दहा अकरा बारा असते तेव्हा तुम्हाला कम्प्लिटली डेव्हलप्ड म्हणजे पूर्ण विकसित झालेला मधुमेह असू शकतो. अशा वेळी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन योग्य औषधोपचार करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या रक्तातील साखर ही चांगल्या प्रकारे नियंत्रित राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आहारामध्ये व्यवस्थित बदल करा, पथ्य पाणी पाळा, व्यायाम करा, जीवनशैली चांगली ठेवा, मानसिक स्थिती चांगली ठेवा, आपले छंद जोपासा, व्यसनांपासून दूर राहा. यासोबतच डायबिटीस या आजाराला नैसर्गिकरित्या नियंत्रण ठेवण्याच्यासाठी तुमच्या औषध गोळ्याबरोबर काय काय करू शकता याबद्दल आपण आपल्या चॅनलवरती अतिशय चांगले शास्त्रीय व्हिडिओ बनवले. त्या व्हिडिओचा बऱ्याच जणांना फायदा झाला, बऱ्याच जणांनी कमेंट करून सांगितलं की आम्हाला याचा फायदा झाला, एच बी ए वन सी कमी झालं, शुगर कमी झाली. तर नक्कीच औषध गोळ्यासोबत आपण जर ह्या गोष्टी केल्या तर तुम्हाला तुमच्या डायबिटीसवरती नियंत्रण ठेवता येऊ शकतं. आणि आता सांगितलेल्या लक्षणांच्या पैकी जास्तीत जास्त लक्षणं जर तुमच्यामध्ये नसतील तर अशा वेळी तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने रक्त तपासणी करा, एच बी ए वन सी जेवणाच्या आधी जेवणानंतरची तपासणी करा आणि त्या अनुषंगानं तुम्ही पुढं त्याच्यावरती कार्यवाही करू शकता, तुमचं शरीर चांगल्या प्रकारे ठणठणीत मजबूत ठेवू शकता. आता अजून एक प्रश्न असतो की डॉक्टर एकशे सत्तर शुगर आहे माझी, मग मला डायबिटीस आहे का? तर तुम्ही प्री डायबेटिक असू शकता. अशा वेळी लगेचच घाबरून जाण्याची गरज नाही. तुम्ही अजून दहा दिवसांनी पंधरा दिवसांनी परत तपासणी करून बघा. यासोबतच तुम्ही दोन वेगवेगळ्या लॅबमधून तपासणी करून बघा, क्रॉस व्हेरिफिकेशन ज्याला आपण म्हणतो, आणि तिथं देखील अशा प्रकारे सातत्यानं वाढलेली येत असेल शुगर तर तुम्हाला वेळीच सावध होता येतं. आणि त्या अनुषंगानं तुम्ही तुमच्या रक्तातील साखर कमी करण्यासाठी, कंट्रोल करण्याच्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्यानं प्रयत्न करू शकता. तर नक्कीच मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, कारण आम्ही आवर्जून वेळ काढून खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत असतो. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला सार्थक वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना देखील शेअर करा, त्यांना देखील कळेल की कुठली लक्षणं असल्यानंतर आपल्या रक्तातील साखर ही नियंत्रित असू शकते, त्याचा त्यांना फायदा होईल, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. परत एकदा जाता जाता आठवण करतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.